पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. खासदारकीसाठी राजकीय पक्षांचे तसेच अपक्ष इच्छुक उमेदवार आपला अर्ज भरू लागले आहेत. यावेळी उमेदवारांना आपली संपूर्ण माहिती, संपत्ती दाखल असलेली सर्व माहिती निवडणूक आयोगाला सादर करतात. यात जनतेत लोकप्रिय असलेल्या उमेदवारांच्या माहितीची नेहमी चर्चा होत असते. शिरूर लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे यापैकीच एक आहेत. छत्रपती संभाजी महाराज म्हणून घराघरात पोहोचलेल्या अमोल कोल्हेंबद्दल सर्वसामान्यांना विशेष आकर्षण आहे. दरम्यान त्यांनी भरलेल्या उमेदवारी अर्जानंतर त्यांच्या संपत्तीची चर्चा जोर धरू लागली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे अशी रंगत पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडी शिरूर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वाट्याला आला. येथे त्यांच्याकडे सक्षम उमेदवाराचा शोध सुरू होता. दरम्यान ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवाजीराव हे अजित पवार गटात आले आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवाजीराव त्यांच्या लढतीकडे राज्याचं लक्ष आहे. अमोल कोल्हे यांनी उमेदवारी अर्ज भरताना दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या संपत्तीत गेल्या पाच वर्षात दुपटीने वाढ झाल्याचं दिसून आलं. दोन हजार एकोणीस मध्ये सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार अमोल कोल्हे यांची संपत्ती चार कोटी पन्नास लाख इतकी होती, तर दोन हजार चोवीस मध्ये दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची संपत्ती आठ कोटी बेचाळीस लाख रुपये इतकी आहे. अमोल कोल्हे यांनी सादर केलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे चाळीस हजार इतकी रोख रक्कम आहे, तर त्यांच्या पत्नीकडे पंचवीस हजार इतकी रोख रक्कम आहे. अमोल कोल्हे यांच्याकडे ब्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाच रुपये इतकी जंगम मालमत्ता आहे, तर तीन कोटी साठ लाख पंचवीस हजार दोनशे छत्तीस इतकी स्थावर मालमत्ता आहे. अमोल कोल्हे यांच्या पत्नीच्या नावे तीन कोटी एकावन्न लाख तेरा हजार पाचशे इतकी मालमत्ता आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.